नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार मंडळी, तर मोनिकाचा खरा चेहरा आता सगळ्यांसमोर येणार आहे. नेमकं काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुमच्या सगळ्यांना माहीतच असतं की या मोनिकाने प्रीतमला चांगलाच फसवलेला असतो. त्याच्यामुळे आता सगळ्यांना वाटत असतं की प्रीतम दोषी आहे, त्याच्यामुळे प्रीतमला चक्क अहिल्यादेवी किर्लोस्करने घराच्या बाहेर काढलेला असतो, हे सगळ्यांना तुम्हाला माहीतच असेल. परंतु प्रीतम स्वतःला संपवण्याचा देखील कित्येक वेळा प्रयत्न करतो, परंतु आपली पारू एवढी खमकी असते की ती अजिबात देखील प्रीतमला डगमगटून देत नाही आणि त्याच्या पाठीशी सोबत उभा असतो त्याचा स्वतःचा सक्का भाऊ आदित्य. कारण की आदित्य आणि पारूला पूर्णपणे विश्वास असतो की आपला प्रीतम असं कधी करणारच नाही, हा सगळा काहीतरी गेम आहे आणि डाव आहे. पण हे सगळं घडत असताना मात्र प्रियाच्या मनावरती जे काही परिणाम होत असतात हे पाहण्यायोग्य नसतात. कारण की प्रियाला वाटत असतं की प्रीतम सरांवरती आपण एवढं प्रेम केलं, सगळं काही केलं, परंतु प्रीतम सर असे वागतील असं मला कधी देखील वाटलं नव्हतं. तर हे सगळं काही घडत असताना मात्र अहिल्यादेवी किर्लोस्करला देखील स्वतःचा खूप राग येत असतो. ती म्हणत असते की असला मुलगा मी जन्मालाच कसं काय घातला, कारण की खूप सारा दोष आता प्रीतमला देत असते. पण प्रीतमला इकडे वाटत असतं की मी असं काही केलंच नाही तर हे सगळं घडूच कसं काय शकतं. कारण की तुम्हाला माहीतच आहे की ही मोनिका एक नवीन डाव रचत असते. कारण की तिला माहीत असतं की किर्लोस्कर कुटुंब आपण फक्त या एकाच कामामुळे संपवू शकतो. कारण की तिला आता सगळा काही बदला घ्यायचा असतो आणि किर्लोस्करांना कायमचं संपवायचं असतं, त्यासाठी हा सगळा काही नवीन डाव असतो. पण मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की त्या मोनिकाने आता हॉस्पिटलमध्ये कॉल करून सगळे काही खोटे D N A test report बनवायला सांगितलेले असते आणि त्याच्यामध्ये हे देखील सिद्ध झालेलं असतं की मोनिकाच्या पोटामध्ये जे बाळ आहे ते किर्लोस्कर कुटुंबामधलंच आहे. पण त्यावेळेस मात्र तर प्रीतमला अजून जास्त धक्का बसलेला असतो, हे तुम्ही पाहिलंच असेल. पण तरी देखील मित्रांनो, प्रीतम आता डगमगत नाही, कारण की त्याच्या पाठीशी पारू आणि आदित्य असतं. कारण की हे दोघंजण ठरवतात की काही जरी झालं तरी नक्की सत्य काय आहे हे सगळ्यांसमोर आलंच पाहिजे. त्याच्यामुळे आता प्रिया तर चांग चक्क घर सोडायलाच तयार झालेली असते. प्रिया म्हणते की आता मी ते राहूच कशासाठी, परंतु अहिल्यादेवी किर्लोस्कर तिला ते घर सोडून देत नाही आणि म्हणते की हे घर तुझं आहे, त्याच्यामुळे तू हे सोडून कुठे देखील जायचं नाही, हा माझा तुला शब्द आहे. त्यामुळे जे काही घडलंय ना ह्या सगळ्याला आपण सगळे मिळून सामोरं जाऊ, नेमकं काय आहे ते कळालंच पाहिजे. तर मित्रांनो, आता पुढे तुम्हाला पाहायला भेटेल की आदित्य आणि पारू हे दोघेजण मिळून देखील आता हॉस्पिटलमध्ये जातात आणि ह्या मोनिकाची सगळी काही चौकशी करतात. तर पुढे असले भयानक पुरावे सापडतात की ते D N A test report जे होते ते सगळे काही खोटे असतात, कारण की मोनिकाच्या पोटामध्ये जे बाळ असतं ते प्रीतमचं नसतंच. तर हे सगळं बाहेर आल्याच्यानंतर ह्या मोनिकाची काय फजिती होती हे पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. आणि ज्यावेळेस मात्र ह्या मोनिकाचा खरा चेहरा सगळ्यांसमोर येईल त्यावेळेस मात्र तुम्हाला मित्रांनो ह्या मोनिकाचं थोबाड पाहण्यासारखंच होईल. भेटूया पुढच्या अपडेटमध्ये. धन्यवाद.